आपण बघत आहात जनतेचा बुलंद आवाज, निर्भीड न्यूज नाशिक, लोकहितासाठी एक पाऊल पुढे. नमस्कार, मी Nandkumar Jadhav, Nirbhid न्यूज नाशिक या वृत्तवाहिनीवर आपले सहर्ष स्वागत करतो. बघूया आजचे विशेष बातमीपत्र. हनुमान जयंती निमित्त सातपूरला विविध ठिकाणी महाप्रसादाचे आयोजन. सातपूर येथील निलय ग्रुप ऑफ इंडस्ट्रीज समूहाच्या वतीने सालाबादाप्रमाणे याही वर्षी हनुमान जयंती निमित्त महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. चैत्र शुद्ध पौर्णिमेला अंजनी पुत्र हनुमंताचा नाशिक येथील अंजनेरी पर्वतावरती जन्म झाला असल्याची मान्यता आपल्याकडे आहे. त्यामुळे याही वर्षी चैत्र पौर्णिमेला अर्थात मंगळवार दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी हनुमानाचा जन्मदिवस मानण्यात आलेला आहे. याच परंपरेनुसार आज संपूर्ण महाराष्ट्रभर विविध ठिकाणी विविध मंदिरात हनुमान जयंती साजरा करण्यात आली. त्याच पार्श्वभूमीवर सातपूर येथील गिरासे बंधू यांच्या निलय ग्रुप ऑफ इंडस्ट्रीज समूहाच्या वतीने आज दक्षिणमुखी हनुमान मंदिरात पूजा अर्चना व सत्यनारायण पूजन करण्यात आले. हनुमान जयंती निमित्त निलय ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजच्या वतीने गेल्या एकवीस वर्षापासून हनुमान जयंती उत्साह व उत्सव साजरा करण्यात येतो व या दिवशी निलय ग्रुपच्या वतीने सर्व नागरिकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात येते. सालाबादाप्रमाणे याही वर्षी निलय समूहाच्या वतीने केळीच्या पानांवरती महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. निलय ग्रुपचे संचालक दिलीप गिरासे यांची पवनपुत्र हनुमानावर नितांत श्रद्धा असल्याने त्यांनी आपल्या श्रद्धेनुसार औद्योगिक क्षेत्रात मनोभावे दक्षिणमुखी मंदिर उभारलेले असून या मंदिरात रोज शेकडो भाविक येऊन दर्शनाचा लाभ घेतात. गिरासे बंधूंची हनुमानावरती श्रद्धा असल्याने निलय ग्रुपच्या वतीने ते प्रतिवर्षी हनुमान जयंती निमित्त मोठ्या प्रमाणावर महाप्रसादाचे आयोजन करतात.
हनुमान जयंती निमित्त सातपूर परिसरातील हजारो भाविक येथील हनुमान मंदिरात दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घेतात. याही वर्षी हनुमान जयंती निमित्त सातपूरमधील हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी निलय ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजचे मुख्य संचालक दिलीप शेठ गिरासे, प्रदीप शेठ गिरासे, संदीप गिरासे, रत्नदीप गिरासे, सागर गिरासे, शुभम गिरासे, सारंग गिरासे, रूपम गिरासे, प्रीतम गिरासे परिवारातील सदस्य उपस्थित होते. तसेच गंगाधर देशपांडे, सुरेंद्र जाधव, आकाश निगळ, सुरेंद्र तवर आदींनी महाप्रसाद वाटपाचे नियोजन केले होते. या महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी सातपूर पंचक्रोशीतील नागरिक, गावकरी व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी मनपाचे माजी सभापती सलीम मामा शेख यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
सर्वप्रथम आपल्या सर्वांना हनुमान जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. गेल्या वीस वर्षापासनं निलय इंडस्ट्रीजचे संचालक आमचे बंधू दिलीप शेठ गिरासे, बाबू शेठ गिरासे, प्रदीप शेठ गिरासे व संदीप शेठ गिरासे यांच्या माध्यमातनं गेल्या वीस वर वीस एकवीस वर्षापासनं या ठिकाणी अन्नदानाचा महाप्रसादाचा कार्यक्रम होत असतो. सातपूर पंचक्रोशीतील सर्व नागरिक या ठिकाणी येऊन प्रसादाचा लाभ घेत असतात. आणि खास करून खास करून सांगायचं तर इतका चांगला महाप्रसाद खरं तर विदर्भाहून या ठिकाणी आचारी लोक पाचारण करून या ठिकाणी सर्व तो स्वयंपाक केला जातो. मी गिरासे बंधूंना मनापासनं धन्यवाद देतो आणि इथून पुढेही त्यांच्या हातून असंच सतत सामाजिक कार्य करत राहो, भगवान हनुमान चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
विविध क्षेत्रातील बातम्या बघण्यासाठी निर्भीड न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.